दहा तारखेपासून भीम सैनिक, आंबेडकरी अनुयायी अगदी अस्वस्थ आहेत. दहा तारखेला जो प्रकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या शेजारी संविधानाची जी प्रतिकृती होती त्याच्याशी जो छेडछाड करण्याचा प्रयत्न झाला, त्याची जी विटंबना अवहेलना करण्याचा प्रयत्न झाला, याचा निषेध म्हणून आंबेडकरी अनुयायी, संविधान प्रेमी, देशभक्त, क्रांतिकारक यांनी निषेध नोंदवण्यासाठी रस्त्यावरती आले. शांततेच्या मार्गाने मोर्चा काढला. कलेक्टर, जिल्हाधिकारी व विविध अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी हा मोर्चा येत असताना त्यांच्यावरती विविध प्रकारे अन्याय अत्याचार करण्यात आले, लाठीचार्ज करण्यात आला, अश्रुधूर त्यांच्यावरती टाकण्यात आला, एका एकाला गाठून मारण्यात आलं. ही याचे जे व्हिडिओ आहेत हे सगळे व्हिडिओ संबंध महाराष्ट्राने आणि भारताने आता पाहिलेले आहेत, बघितलेले आहेत. आणि हे सगळे व्हिडिओ हे सगळं पाहिल्याच्या नंतर हे एवढं अस्वस्थ वाटणार आहे की यामध्ये एक भीम सैनिक सूर्यवंशी नावाचा पस्तीस वर्षाचा आणि वकिलीला लॉला तिसऱ्या वर्षाला असणारा हा जो सूर्यवंशी म्हणून भीम सैनिक आहे याचा काल दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. परंतु आमची मागणी आहे की हा मृत्यू नसून ही हत्या आहे. कारागृहामध्ये ही हत्या झालेली आहे असा आमचा आरोप नाही, तर आमच्या आंबेडकरी अनुयायांच्या भावना आहेत आणि ही मागणी आहे आणि ही मागणी उच्चस्तरीय चौकशीची आहे. आज महाराष्ट्रातला आणि भारतातला सगळा भीमसैनिक आंबेडकरी अनुयायी हा परभणीमध्ये आहे. गेल्या दहा तारखेपासून विविध जिल्ह्यातील विविध तालुक्यातील नेते मंडळी आणि कार्यकर्ते आंबेडकरी अनुयायी हा परभणीच्या दिशेने वळालेला आहे. तो का वळालेला आहे तर त्याचं कारण आहे की जो भीम सैनिक आमचा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी आहे त्याचा मृत्यू झालेला आहे, त्याचा अंत्यविधी आज आहे आणि मोठ्या संख्येने हजारोच्या संख्येने आज आंबेडकरी अनुयायी त्याचं अंत्यसंस्कार करण्यासाठी या परभणीमध्ये दाखल झालेला आहे. पण आमच्या विविध संघटनांच्या विविध पक्षांच्या एकमुखाने सगळ्यांची मागणी आहे की याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि त्याकरिता हा प्रचंड समुदाय या ठिकाणी जमलेला आहे. या परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप साहेब यांची बाईट, यांचा व्हिडिओ मी पाहिला आणि तो पाहिल्याच्या नंतर, ऐकल्याच्या नंतर मला खूप वाईट वाटलं की शहाजी उमाप साहेबांनी हा जो मृत्यू झालेला आहे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याची जात सांगितली की हा वडार समाजाचा आहे, अशी त्याची जात स्वतः विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमप साहेबांनी मीडियाच्या पुढे सांगावी. असं त्यांना काय झालं, काय वाटलं? माझा त्यांना प्रश्न आहे की ज्या ज्या देशद्रोह्याने संविधान प्रतिकृतीची विटंबना केली त्याची जात तुम्ही मीडियाच्या पुढे सांगितली का, व्हिडिओच्या पुढे सांगितली का?